ख़ाली <laughs> घर <laughs> Gracias. Sí. या ठिकाणी उपस्थित आहे त्यांना त्यांच्या परंपरेनुसार त्यांच्या रीती रिवाजाप्रमाणे सोमनाथ सूर्यवंशी ज्या कुटुंबातले आहेत त्यांच्या रीती रिवाजाप्रमाणे त्यांना त्यांचा अंतविधी करू द्या त्यांचे दोन सत्य भाऊ आई आणि नातेवाईक या ठिकाणी उपस्थित आहेत तमाम भीम सैनिकांना विनंती आहे की कृपया आपण शांतता या ठिकाणी बाळगा मी या ठिकाणी आपण सर्वजण आलेलो आहोत आपण कृपया एक मिनिटासाठी स्तब्ध होऊन आपण त्यांना विनाम्र श्रद्धांजली देऊया स्थापन करून आपण श्रद्धांजली देऊया प्रेम सावधान एक दोन मी आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकरांना विनंती करेल की आपण या चितेला वाँ गुणे? वाँ गुणे ए, आ आ आ पाणी फिरवायचे पाठी मागा सारखा पाठी माग सारखा सोडा थोडं थोडं पाणी मागवा पाणी पाणी घडफिरणार आहेत ते राऊंड राऊंड आहे थोडं पाठी मागवा सवाल विजय राजू साहेब रवीजी सोन कांबळे सर्व उपस्थित सर्व उपस्थित भीमसैनिकांना नम्र विनंती भी आहे या ठिकाणी आपल्या तुमच्या सगळ्यांमधला भीमसैनिक मरण पावलेला त्याला श्रद्धांजली देण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत परभणी जिल्ह्याच्या आंबेडकरी चळवळीची मुलूक मैदानी पण नका मित्रांनो मागे मागवा त्यांच्या घरच्यांना पहिले करू दे काय करायचंय आपण सगळ्या जण वंदना घेऊन त्यांना इथून श्रद्धांजली आंदोलन करणार आहोत मित्रांनो आपल्या आंबेडकर चळवळीमध्ये जो भीमसेनिक मरण पावलेला आहे तो जरी वडार समाजाचा असेल त्याच्या डोक्यामध्ये बाबासाहेबाचे विचार होते म्हणून तो आपला बंधू आहे तो आपल्यापैकी एक भीमसेनिक आहे त्या वडर समाजाचे महाराष्ट्राचे नेते विजय दादा चौगुले या ठिकाणी उपस्थित आहेत तमाम महाराष्ट्रात नाही भारत नाही तर जागतिक लेवलला हा विषय सगळ्यांना दिसत आहे सगळ्यांनी शांततेचं सहकार्य करा जसे आपण ज्या ठिकाणी बसला उभे आहात तसंच सगळ्यांनी सहकार्य पुढी पुढे फोटो काढण्यासाठी कोणी जाऊ नये यायला या या पुढे संतोष मामा कुजर सोबत वडार समाजाचे महाराष्ट्राचे नेते विजय दादा चौगुले यांना नम्र विनंती आहे आपण सोमनाथच्या पार्थिवाग जाण्याची कृपा करावी सर्व भीमसेनिक तुषार शिळके सचिन त्यांना घेऊन जा आकाश घेऊन जा त्यांना बाकीच्या भीमसैनिकांना विनंती आहे मला एवढा कंडे फोटोचा मी इकडं उभा आहे तुम्ही बसाने यार खाली काय तिथं त्याच्या घरच्याला करू दे काय करायचं जिथं समोर राहायचं तिथं राहा माणसानं प्रत्येक ठिकाणी कुठे -पू कुठे काय त्यांच्याकडे बघू नका दादा आपण बसा मागे काय हेडे लोक आहेत का, का बसलेले यांचे समाधान होते आम्हाला बी काय ते बसके दिसी आले म्हणून बसा बरं फ्रीज बसा खाली तुमच्या मागे माझसाहेब तुम्ही पुढे जा ऐका ना ते बाळासाहेब माणसाला समाधान तुम्ही पुढे तरी जा नाही तर खाली तरी बसा तर पुढे जा नाही तर खाली बसा हा बसून घ्या बसून घ्या बोला सर्व भीमसैनिकांना नम्र विनंती भी फक्त त्यांच्या घरच्या लोकांना थांबू द्या आपण सोमनाथचे खूप फोटो सोशल मीडिया व्हायरल केले खूप शूटिंग काढल्या खूप सहकार्य केलं पण आता सगळेजण मागूया कोणाला बोलायचं इकडे दादा दादा लोक बसले तर बसा येतं खाली बसा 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 तुम्ही बसा तुम्ही बसा तुम्ही बसा भया तुम्ही बसा नाही तर जा दादा तर बसा दादा पुढे जायचं तुम्हाला

నమ్ర వినండి దోన్ శబ్దీ మనోగత వ్యక్త కదా అరే మేవారా కృప సర్వ శ హలో సర్వా సర్వ శ पाणी द्या पाणी शांत चक्रासष्पचक्र आणलेलं पुष्पचक्र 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 आलेलं आहे पुष्पचक्र पुष्पचक्र मला बाहेर मला आपल्या सगळे मागे मागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा शहीद सोमनाथ सूर्यवंशी गोंदावना अमर शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे अमर रहे शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे अमर रहे शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे अमर रहे मी म्हणा सूर्यवंशी परिवारासोबत तुम्ही म्हणायचं आम्ही आहोत सूर्यवंशी परिवारासोबत आम्ही आहोत आम्ही सूर्यवंशी परिवारासोबतवंशी परिवारासोबतवंशी अरेदो सूर्यवंशी शहीद सोमनाथ सूर्यवंशी अरे सोमवंशी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराचा दोन वर्षाचा लहान मुलगा कोणाच्या जवळपास असेल अनोळखी वाटत असेल तर त्या लेकराला इकडे आणा घरचे परेशान होत आहेत हो, हो। सगळं आवाज सगळीकडे जाते आवाज येस हा हे ना माझ्यापाशी मी इथंच शहीद सोमनाथ सूर्यवंशी अरे शहीद सोमनाथ सूर्यवंशी सूर्यवंशी परिवारातला दोन वर्षाचा मुलगा कोणाला जर हा इकडे घेऊन या सावकाश घेऊन या लेकरांना ते घाबरायला भेटला भेटला समूह भेटला दोन वर्षाचा भेटला ठीक आहे ठीक आहे ठीक या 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 ताईला येऊ द्या त्यांच्या घरचे द्वार येऊ द्या त्या ताई नाही येऊ द्या सोमनाथ सूर्यवंशी जोरदार घोषणा द्या सूर्यवंशी अरे शहीद सोमनाथ सूर्यवंशी अरे शहीद सोमनाथ सूर्यवंशी सूर्यवंशी বিনতিজনে খাব নাই বিনতি

आणि सूर्यवंशी जे असणारे चाहते या सगळ्यांना माझं असणारा आव्हान आहे की आपण अंतविधीमध्ये असताना सहभागी झालो आपण मानवंदना दिलेली आहे आणि सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी शांततेने आपापल्या घरी आपापल्या वस्तीमध्ये जायचं आहे कुठलंही गडबड गोंधळ होणार नाही चित्रवणी कोणी दिली तरी त्याला आपण प्रतिसाद द्यायचा नाही आज एका भीमसैनिकाला आपण आज श्रद्धांजली दिली आग्नीही दिली आणि आज निरोपही आपण त्यांना दिलेला आहे आणि म्हणून आजच्या दिवशी आपण सगळ्यांनी शांततेने जायचं आहे आणि पुढची काढवाई सांगितल्याशिवाय कुणीही करू नये अशी असणारी विनंती आहे या सगळ्याची असणारी काही जणांवरती जबाबदारी आहे किंवा ते व्यवस्थित या ठिकाणची जबाबदारी पार पाडतील असं मी त्या ठिकाणी समजतो आणि परभणी शहर याची आता शांतता ही आपण ठेवली पाहिजे आणि ती आपण ठेवाल ही अपेक्षा मी आपल्या सगळ्यांकडून या ठिकाणी बाळगतो शेवटची शरणागती आपण असताना घेऊ आणि मग आपल्या सगळ्यांनी असताना घरी जायचंय बहुत मासेच कोणी इथे या कुठे आहेत हॅलो या विजय चौगुले या महाराष्ट्राचे असणारे प्रतिनिधी वडाड समाजाचे असणारे प्रतिनिधी सन्मान्य चौगुलेजी हे आपल्यासमोर आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील सैनिक शहीद सोमनाथ सूर्यवंशी आज अकस्मित आपल्यामधून निघून गेला त्यांच्या आठवणी तुम्ही आज आपल्याला आज जो जनसागर या ठिकाणी लोटला त्याच्यानंतर असं पाहायला मिळते की एक कोणीही असो कुठल्याही समाजाचा असो पण जे तुम्ही लोकांनी प्रेम दिलं त्याला हुतात्मानंतर प्रेम दिलं ते आणि शहीदी त्याला पदवी दिली त्याबद्दल मी माझ्या समाजाच्या वतीनं तुमचं सर्वांचं खास करून मी आंबेडकर साहेबांचं आभार मानतो आणि असंच प्रेम आमच्यावर असू द्या मला माहिती आहे त्याच्या कुटुंबांची जे काही वाताहत आहे त्याला त्याच्यासाठी काय करायला लागेल ते मी आंबेडकर साहेबांशी चर्चा करीनच सरकारशी चर्चा आम्ही करणारच आहोत पण जे जे काही मदत लागेल ते ते आम्ही सरकारच्या वतीने ते आंबेडकर साहेबांनी सर्व आपले अकोले साहेब वगैरे सर्वजण सर्वजण प्रयत्न करणार आहेत मी माझ्या समाजाच्या संघटनेच्या वतीने सुद्धा आम्ही त्यांना पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही आणि जो शहीद तुम्ही त्याला पदवी दिलेली आहे ते शहीद कायमस्वरूपी या ठिकाणी परभणीत कायमस्वरूपी त्याचं कुठल्याही काही गोष्टी तुम्ही त्याच्या जपण्यासाठी त्याला शहीद म्हणून जपण्यासाठी तुम्ही कराल तर मला फक्त माझ्या जबाबदारी टाका आंबेडकर साहेब की पूर्णपणे करून द्यायची जबाबदारी माझी राहील परत एकदा मी आपल्या सोमनाथ सोडून श्रद्धांजली वाहतो माझ्या कुटुंबाच्या वतीने आमच्या मी महाराष्ट्र वडार समाजाच्या वतीने त्याला श्रद्धांजली अर्पण करतो आज शहीद सोमनाथ सुरेवंशीच्या आदरांजली सभेसाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आले आणि त्यांच्यामुळे आपण सगळे शांत देत आहोत आपल्याला बाळासाहेब आपण आपण कुठे आपल्या माणसाचा अंत्यविधी करावा हे सुद्धा पोलिसांनी आपल्या हातात ठेवलं नाही सगळ्याला भयकवून त्याला लातूर मध्ये न्या पुण्यामध्ये न्या पण इथे बाळासाहेब इथे ठान मांडून होते प्रशासन नमलं आपल्या परभणी शहरामध्ये भीमसैनिक शहीद झालेला आहे त्याचा अंतविध इथेच झाला पाहिजे असा आग्रह बाळासाहेबांनी धरला आपण सगळ्यांनी धरला म्हणून आपल्याला आज सगळं त्याचं अंतदर्शन झालं भविष्यामध्ये बाळासाहेबांच्या नेतृत्वात सगळ्या आंबेडकरी चळवळीच्या नेतृत्वात आपण इथं शहीद सोमनाथ शेळकेच स्मारक करायचं आहे सो सोमनाथ सूर्यवंशीच स्मारक करायचं आहे त्याच्या कुटुंबाला पन्नास लाख रुपये आणि शासकीय सेवेमध्ये नोकरी मिळाली पाहिजे आणि बाळासाहेबांच्या नेतृत्वात ज्यांना ज्या ज्या पोलिसांनी आपल्या ह्या अमानुषपणे मारहाण केली खून केला या सगळ्यांना सजा झाल्याशिवाय आंबेडकरी चळवळ शांत राहणार नाही आणि आपल्या परभणीतल्या सगळे आपण दोन दिवसापासून जे झालं ते झालं आपण असं शांत ठेवायचंय आपले सगळे वरिष्ठ नेते आपल्याला मार्गदर्शन करायचंय कोणीही आपण आता कायदा हातात घेऊ नये असे मी आपल्याला नम्र विनंती करतो जय Thank